नमस्कार. मालिका विश्व गाजवणाऱ्या एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीला स्तनाचा कर्करोग झाला आहे. यामुळे या अभिनेत्रीच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. ये रिश्ता क्या कहलाता है फेम हिना खानला स्तनांचा कर्करोग झाला आहे. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर पोस्ट करून याबाबत माहिती दिली आहे. हिनाला तिसऱ्या टप्प्यातील कर्करोग झाला आहे. अभिनेत्रीने स्वतः पोस्ट करून चाहत्यांना माहिती दिली आहे की, सर्वांना नमस्कार. काही अफवा आहेत ज्यावर मला बोलायचं आहे. माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि माझी काळजी करणाऱ्या सर्व लोकांबरोबर मला काहीतरी महत्त्वाचं शेअर करायचं आहे. मला तिसऱ्या टप्प्यातील स्तनांचा कर्करोग असल्याचं निदान झालं आहे. मी या आजारावर मात करण्यासाठी तयार आहे. माझे उपचार आधीच सुरू झाले आहेत आणि यातून आणखी मजबूत होऊन बरी होण्यासाठी मी सर्व शक्य प्रयत्न करण्यास तयार आहे. या कठीण काळात माझ्या प्रायव्हसीचा आदर करा. तुम्ही कठीण प्रवासात तुमचा पाठिंबा, सल्ले आणि अनुभव तुम्ही शेअर करू शकता. अशी माहिती हिनाने आपल्या इंस्टाग्राम पोस्टवर शेअर केली आहे.